नमस्कार, हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. आज खूप ठिकाणी देखील पाऊस झालेला आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाने चांगलीच हजेरी लावलेली आहे. तसेच विदर्भातीलही काही भागात चांगला पाऊस झालेला आहे. तसेच मराठवाड्यात देखील वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर सध्या जतच्या भागामध्ये मुसळधार पावसाचं वातावरण आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील झालेला आहे. शेतकऱ्यांनी बरेचसे आपल्याकडे व्हॉट्सअपवरती व्हिडिओ देखील पाठवलेले आहेत. तसेच पाहायला गेलं तर आज रत्नागिरी जिल्ह्यात पुन्हा एकदा नदीला पूर येण्याची शक्यता आहे. मागच्या 2 दिवसापूर्वी चांगलाच नदीला पूर आलेला होता, तशी शक्यता आज देखील रात्री पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी, साखरा, काडोली, इस्लामपूर, माकरंज, पाटण, कराड, चिपळूण या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. मुसळधार पाऊस देखील शक्यता आहे साताऱ्याच्या भागात देखील. तसेच पाहायला गेलं तर इकडे करमाळ्याच्या भागापासून एक चांगलं ढग जे आहे ते तयार होतानाची स्थिती दिसून येत आहे. याचा प्रभाव कर्जत, इकडे परांडा, इंदापूर, बारामतीपर्यंत पाहायला मिळू शकतो. अकलूजचा काही भाग, फलटण, लोणार्द, इकडे सावसवडच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस यामुळे आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जामखेडच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ढग निर्माण होत आहे. हा ढग जे आहे ते चांगलाच तीव्र होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच पाहायला गेलं तर वाशिम या ठिकाणी शेतातून असं पाटाची पाट पाणी भरून वाहत आहे, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. वाशिमचा भाग असेल, हिंगोली, जिंतूर, परभणी, बसमत मुसळधार स्वरूपाचं वातावरण राहील. काही ठिकाणी मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. तसंच इकडे जर पाहायला गेलं तर रुईचा भाग आहे, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भातील बऱ्याचशा भागात तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी राहणार आहे. बीड, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, इकडे लातूरच्या काही भागामध्ये पाऊस आपल्याला.